Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सार्वजनिक रस्त्यावरील टवाळखोरी, किरकोळ भांडण, वादावादी, छेडछाड आणि दोन गटातील हाणामारी अशा घटना वाढल्याने सोलापूर शहरात आता नाकाबंदी व गस्त वाढवण्यात आली आहे. दररोज शहरातील सहा ठिकाणी किमान दोन तास अचानक नाकाबंदी आणि रात्री आठ ते दहापर्यंत पोलिसांची गस्त राहणार आहे. रात्री आठ वाजता पोलीस अंमलदारांच्या ड्युट्या बदलतात आणि त्यामुळे रस्त्यांवर पोलीस दिसत नाहीत. सोलापूर शहरात आठ ते दहा या वेळेतच वादावादी, भांडणे झाल्याचे अलीकडे पाहायला मिळाले. ड्युटी बदलत असल्याने सगळे पोलीस ठाण्यात हजेरीसाठी जातात आणि ड्युटी संपलेले घराच्या दिशेने निघतात. त्यावेळी गुन्ह्यांची शक्यता अधिक असते. त्यामुळे आता रात्री आठ ते दहा या वेळेत नियमितपणे प्रत्येक पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी त्यांच्या हद्दीतील संवेदनशील भागात तथा गर्दीच्या ठिकाणी पायी गस्त घालतील. पोलीस अंमलदार देखील असणार आहेत. पोलीस आयुक्त, उपायुक्त, सहाय्यक पोलीस आयुक्त तेथे भेटी देऊन पाहणी करतील. त्यातून गुन्हे घडणार नाहीत असा विश्वास वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिला आहे.